नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमीच्या ढोळे जेवणाचा कार्यक्रम सुरू असतो, तेव्हा मात्र भूमी आता बर्फी का पेढा यामधनं आता बर्फी निवडते. तेवढ्यात मात्र आता आकाश खूप खुश होतो. माझी इच्छा पूर्ण होईल, आता मला तुझ्यासारखीच गोड मुलगी हवी आहे असं म्हणून तो तिला बर्फी भरवतो. त्यानंतर भूमीसुद्धा त्याला बर्फी भरवते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता पौर्णिमा मात्र सगळा कार्यक्रम खराब करते आणि तेव्हा मात्र आकाश तिच्यावर जोरातच ओरडतो, बस कर तुझा हे आगाऊपणा आणि आता अजिबात हे असली नाटकं इथं करायची नाही. त्यानंतर आता रागिणीसुद्धा पौर्णिमाला ताकीद देते, असा मूर्खपणा करत राहिली ना तर काही फायदा होणार नाही. दुसरीकडे मात्र आता आकाशला भूमीच्या रिपोर्टची फाईल सापडते, त्यामुळे आकाश मात्र आता भूमीवर भयंकर चिडतो आणि तिला जाब विचारतो. दुसरीकडे आता भूमी ही खूपच घाबरते की आता आकाश मात्र काय ॲक्शन घेणार आहे या गोष्टीचं तिला टेन्शन असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.